गाईज, तुमचं खूप खूप स्वागत आहे या न्यू व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे व्लॉग बाय Janhavi. आणि सॉरी, कारण मी खूप दिवस व्लॉग्स काढले नव्हते म्हणून, because of आमची एक्झाम जवळ येते म्हणून. आणि गाईज, लास्टला मला तुम्हाला एक अपडेटसुद्धा द्यायची आहे, तर ती तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, मग तुम्हाला ते पूर्ण अपडेट कळेल. आणि गाईज, हे बघा, मी तुम्हाला परी दाखवते. हे बघा, कशी करते ग, कशी करते, लाजली लाजली. गाईज, तुम्ही पहिल्यांदाच परीला ब्लॉगमध्ये विना मोबाईलचं बघितलं असेल, because of mobile कोणाचाच नाही, पप्पा बाहेर गेलेत, मम्मीचा मोबाईल माझ्याकडे आहे, म्हणून ही आता TV बघते नॉर्मली. सोडा. तर गाईज, मी तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. So stay tune with me. So guys, आता जस्ट माझी अंघोळ झालेली आहे आणि मी TV बघत होते अंघोळ झाल्यावर. तर TVवर लागला स्त्री 2 आणि भूलभुलैया 3. सो मी तुम्हाला दाखवते. पिक्चर तुम्ही बघितला असेल तर कमेंट करा, नसेल बघितलं नसेल तरी कमेंट करा. सो आता आपण कुठं जेवल्यानंतर म्हणजे जेवताना. So stay tune with me. So guys, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवायला होतं मिसळपाव. सॉरी, ते माझ्या म्हणजे लक्षात नाही आलं म्हणून मी रेकॉर्ड नाही करू शकले आणि तुम्हाला दाखवू नाही शकले, त्याच्यासाठी खरंच सॉरी. सो आता मी कढीपत्ता तोडते, म्हणजे तोडायचा आहे, कारण कढीपत्ता आहे पण तरी मी तोडणार आहे, मम्मीने सांगितलं म्हणून. आणि मी तुम्हाला दाखवते की झाडं कशी आहेत. खूप सारी झाडं गाईज मी काढून टाकली because of खूप म्हणजे असे चिमण्या वगैरे येतात, काही ते तोडतात, खातात, माकडं वगैरे येतात, म्हणून मी काढून टाकले. पाणी देत होते तरी त्याला काही येतच नव्हतं. जसं की कोथिंबीर आली होती, बट माहीत नाही यायची, दुसऱ्या दिवशी बघितलं तर गायब असायची. मग टॅमॅटोचं छोटी छोटी झाडं आली होती, ती पण गायब झाली, म्हणून ते मी सगळं काढून टाकलं. तर आता आपण जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते की कशी झाडं आहेत आणि काय, मी तुम्हाला दाखवते, थांबा. सो गाईज, आता मी खाली उतरली आणि आता मी कढीपत्ता तोडते आणि तुम्हाला मी नंतर दाखवतो सुद्धा यात कढीपत्ता केवढे आले आणि इकडे छोटं झाडसुद्धा आलं आहे. सो ते तुम्हाला मी दाखवते. आणि आता तर गाईज, आता मी आतमध्ये आले आणि बाहेर एवढं ऊन होतं ना की मला थोड्या वेळ पण असं वाटलं, म्हणजे बाहेर असं वाटलं नाही की थोडं तरी असं सावली पडू दे, एवढं ऊन होतं ना की मला बाहेर थांबवलंच नाही. सो मी आता आतमध्ये आले. आता मी कढीपत्ता धुते आणि तुम्हाला दाखवते की किती मस्त आहे. चला दाखवते. आणि गाईज, हे बघा कढीपत्ता मी आता तोडलेला. आणि गाईज, ऑर्गॅनिक कढीपत्त्याची म्हणजे कोणत्याही भाजीची गोष्टच वेगळी असते. हे मी इकडे ठेवते. आणि गाईज, मी आता तुम्हाला भेटते नाश्त्याच्या टायमाला. So stay tune with me. Guys, आता आम्ही बसलो चाय प्यायला आणि तुम्हाला हे बघा चाय.
सो आता मी चाय बटर खाऊन भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. So stay tuned. So guys, आता माझं चाय पिऊन झालेलं आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांचा. सो आता मी तुम्हाला दाखवते मम्मी जेवायला काय बनवते ते. तर चला. तर गाईज, आता मम्मा बनवते भाजी ह्याची. हे बघा, ओल्या सुकटाची भाजी आणि इकडे चपाती शेकते आणि इकडे भात आहे कुकरमध्ये. सो आता गाईज, मी तुम्हाला भेटते जेवायच्या टायमाला. So stay tuned with me. Guys, आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता जेवायला तुम्हाला काय बनवलं ते दाखवते मी. तर गाईज, हे आहे तिखट डाळ, इकडे ओल्या जवळाची भाजी आणि चपाती. अजून भात मी घेतला नाही. सो तर आता आपण भेटूया जेवण. Stay tuned with me. Guys, आता आमचं जेवण झालं आहे आणि आता मी चालले आहे माझ्या मावशीकडे because of आमची एक्झाम येते म्हणून. आणि मी तुम्हाला अपडेट देणार होते ते तुम्हाला आता मी सांगून ठेवते, कारण आता मी व्लॉग्स नाही काढणार आहे थोडे दिवस because of आमची एक्झाम आली आहे म्हणून. तर मी 12 तारखेला तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे आणि तेव्हा आमची एक्झाम पण संपणार आहे, म्हणून आपण भेटूया तेव्हा. So thanks for watching, bye.